आज गडहिंग्लज पोलीस ठाण्याच्या वतीने गडहिंग्लज बाजारपेठेतून गहाळ झालेले हरवलेले नऊ मोबाईल फोन आज मूळ मालकांना परत देण्यात आले. पोलीस निरीक्षक अजय सिंदकर यांच्या नेतृत्वाखालील टीमने अतिशय दमदार कामगिरी करत नऊ mobile phones C E I R या पोर्टलच्या माध्यमातून हस्तगत करण्यात यश मिळवले होते. त्या मोबाईल फोन्समुळे आज मूळ मालकांना पोलीस ठाण्यात बोलावून त्यांचे त्यांना परत देण्यात आले. ज्यावेळी ज्यांचे मोबाईल फोन्स गहाळ झाले होते त्यांनी आपला मोबाईल फोन परत मिळाल्यामुळे त्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू यावेळी तरळले होते. यावेळी सर्व मोबाईल फोनच्या मालकांनी पोलिसांचे विशेष असे आभार मानले. गडहिंग्लज पोलीस ठाण्याच्या टीमने एक अतिशय चांगली आणि दमदार कामगिरी करत जे गडहिंग्लज बाजारपेठेतून ते ज्या मूळ मालकांच्याकडे आज परत गेले परत दिलेले आहेत. आता आपल्यासोबत पोलीस निरीक्षक अजय सिंदकर आहेत, त्यांच्याकडून जा- जाणून घ्या. सिंदकर साहेब, किती मोबाईल होते आणि हे कधी मोबाईल चोरी?
मुळात हे मोबाईल चोरीस गेलेले नाहीत. हे मोबाईल बाजारात गहाळ झालेले मोबाईल आहेत. जे ह्या गहाळ मोबाईल संदर्भात जे पोर्टल आहे त्या पोर्टलवर हा मोबाईल जर कोणी यूज केला तर त्याची माहिती मिळते आणि त्याच्यासाठी गडहिंग्लज पोलीस ठाण्यामध्ये आम्ही एक विशेष कर्मचारी नियुक्त केलेले आहेत, अ, विनंती कानूरकर म्हणून. ते याचा फॉलोअप घेतात आणि जे जर तो मोबाईल यूज केला, त्यांनी सिम टाकलं, त्याची तो वापरणाऱ्याची माहिती मिळते आणि मग त्याच्याशी त्याला समक्ष बोलवून किंवा लांब असेल तर त्याच्याकडून तो मोबाईल मागून घेऊन असे एकूण नऊ मोबाईल आपल्याला ह्या नजीकच्या काळात प्राप्त झालेले आहेत आणि ते आज नऊ मोबाईल संबंधित व्यक्तींना आपण आज परत देण्याचा कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे.
अं, सिंदकर साहेब, हे मोबाईल होते ते कोणत्या किती काय अजून असे किती मोबाईल आहेत काय?
हे मोबाईल मी परत एकदा सांगतो की हे मोबाईल गहाळ झालेले मोबाईल आहेत आणि अशा गहाळ मोबाईलची संख्या बरीच आहे, परंतु जोपर्यंत ते मोबाईल कोणी यूज करत नाही तोपर्यंत त्याची माहिती मिळत नाही. जशी माहिती मिळाली ते सर्वसाधारणपणे किती
तरी आतापर्यंत छत्तीस मोबाईल.
छत्तीस मोबाईल आम्ही अ, लोकांना परत दिलेत, परंतु हे बल्कमध्ये आता नऊ असल्यामुळे आम्ही हा कार्यक्रम घेतला. अदरवाईज सिंगल जसे मिळतात तसे आम्ही त्या त्या संबंधितांना परत देत असतो.
अं, धन्यवाद.
मी भारती तानाजी शिंदे. माझा मोबाईल म्हणजे दुकानातूनच हरवला. खरं मी मिळेल का नाही मिळेल का नाही ह्याच्या आशेने नव्हते, कारण ह्या गडहिंग्लजच्या म्हणजे सगळ्या सहकार्याने कर्मचाऱ्यांनी म्हणजे ह्याच्यात मोबाईल मिळाला हा माझा आनंद आणि ह्या कर्मचाऱ्यांना माझ्याकडनं सगळ्यांना धन्यवाद. म्हणजे माझा मोबाईल सापडल्यामुळे.
अं, मॅडम, हा मोबाईल आपल्याकडून कधी गहाळ झाला होता? आपण पोलीस स्टेशनला कधी तक्रार केली होती?
अं, चार महिने झाले. चार साडेचार हा चार साडेचार महिने झाले.
चार महिने झाले. त्याच वेळेला आपण पोलीस स्टेशनला
हो, त्या दिवशीच आली मी आणि त्या दिवशीच केली मी तक्रार. आणि मिळू देत नाही तर नाही मिळू देत असं मी धरलेलं घरात, कारण अं, मिळाले मला ह्या सहकाऱ्यांच्यामुळे, सगळ्यांच्यामुळे. चला, धन्यवाद.
आणि कोणतं अजून?
मी शिवगोंडा बाबुराव पाटील. माझा मोबाईल दोन महिन्यापूर्वी बाजारात भाजीपाला घेत असताना खिशातून उचलला गेला.
मी ज्यावेळी म- माझ्या मेहुण्याला सांगितलं, पोलीस डिपार्टमेंट आहेत, डिपार्टमेंटमध्ये आहे ते, त्यांनी सांगितले शंभर टक्के मिळतो, तुम्ही त्या पोलीस पोलीस मित्राशी जरा तुम्ही बोलून घ्या म्हटले त्यांनी. मी बोललो, मग त्यांनी सांगितलं सगळं. म- नाईक साहेबांनी मला मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी ॲप्लिकेशन केलं आणि मला मोबाईल सगळ्या टी पोलीस कर्मचाऱ्याच्या वतीने, टीमच्या वतीने मला मोबाईल मिळाला, त्यामुळे मी धन्यवाद.
तर आपण पाहिलं सीईआयआर हे जे पोलिसांचं पोर्टल आहे हे नागरिकांना एक वरदान ठरले आज म्हटलं तर वावगं ठर वावगं ठरणार नाही. जर जर कोणाचा मोबाईल गहाळ झाला, हरवला तर या पोर्टलवर त्यांनी त्या पद्धतीने नोंद करायची आहे. त्याची नो ऑनलाईन नोंद ही पोलीस स्टेशनला, ज्या पोलीस ठाण्याच्या हद्दीत हा गुन्हा घडलाय त्या पोलीस स्टेशनकडे ऑनलाईन प्राप्त होते आणि त्यानंतर पुढील तपास सुरू होतो आणि ते तपास सुरू झाल्यानंतर पोलिसांच्याकडून तात्काळ हा जो मोबाईलचा मूळ मालक आहे ह्याला परत देण्यात येण्यात येतो असं इथं समजण्यात समजलं आहे. आता आपण पाहिलं नऊ जणांना हा मोबाईल त्यांना परत मिळालेला आहे. त्यांना शाश्वती नव्हती की आपला मोबाईल जो चोरीस गेलेला हा परत मिळेल की नाही, पण गडहिंग्लज पोलिसांच्या टीमचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. त्यांनी त्यांनी जिद्दीने याचा तपास करत ह्या नऊ मोबाईल मालकांना आपला मोबाईल मालकांना आपला फोन परत दिलेला आहे. त्यामुळे गडहिंग्लज शहरात एक आनंदाचं वातावरण पसरले असं म्हणायला हरकत नाही. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेटके, गडहिंग्लज.